बीड जिल्ह्यामध्ये अलीकडच्या कार्यकाळात फळबागाचं क्षेत्र बऱ्याच प्रमाणात वाढलेलं आहे. विशेष करून मोसंबी आणि आंब्याची लागवड जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीची झालेली आहे. गेल्या वर्षी चांगला पाऊस पडला, मात्र पाण्याचा होणारा उपसा आणि पाण्याची गरज पाहता उन्हाळी पिकासाठी तितकं पाणी बीड जिल्ह्यामध्ये आणि एकूणच मराठवाड्यामध्ये उपलब्ध नसतं. तर अनेक शेतकऱ्यांनी फळपिकं लावलेली आहेत आणि अशा शेतकऱ्यांना यंदा पाण्याची टंचाई जाणवू लागली. काही ठिकाणी पाण्याची भीषण टंचाई आहे असंच म्हणावं लागेल, कारण की शेतकऱ्यांनी लावलेली जी फळझाडं आहेत ते फळझाडं सुकताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. मराठवाड्यामध्ये पाण्याची पूर्वीपासूनच टंचाई असते. मराठवाड्यामध्ये सिंचनाचं तितकं साधन नाही आहे, पण तरीही शेतकरी वेगवेगळे प्रयोग आणि वेगवेगळे पिकं घेण्याचं धाडस करतात आणि काही शेतकरी वेशीवेशीसुद्धा होत असतात. फक्त प्रश्न आहे तो पाण्याचा. पाण्याचा प्रश्न जर मराठवाड्यातला सॉल्व्ह झाला तर नक्कीच मराठवाड्यातले शेतकरी सधन झाल्याशिवाय राहणार नाहीत. आता ही मोसंबी गेल्या चार वर्षापासून जोपासली जात आहे. या मोसंबीला ठिबकद्वारे पाण्याचा पुरवठा केला जातो. बोर आणि शेत तलावाच्या माध्यमातून या मोसंबीला पाणी दिलं जात आहे. मात्र यंदाचा उन्हाळा अत्यंत भीषण आहे. उन्हाची तीव्रता मो मोठ्या प्रमाणात आपल्याला the the सकाळी नऊ वाजल्यापासून जाणवते, ते पाच ते सहा वाजेपर्यंत ऊन असतं. तप्त असणारं ऊन आणि एकूणच पाणी कमी पडत असल्याने हे मोसंब्याच्या बागा सुकत असल्याचं चित्र आपल्याला बीड जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये पाहावयास मिळत आहे. शासनाने अशा शेतकऱ्यासाठी विशेष पॅकेज द्यायला हवं, कारण की पाणी पुरवठा करण्यासाठी अतिरिक्त पैसे म्हणा किंवा आर्थिक काही मदत म्हणा, कारण की ह्या बागा गेल्या तीन ते चार वर्षापासून जोपासाव्या लागत असतात. फळझाडं जोपासण्यासाठी तीन चार पाच वर्षाचा कालावधी लागतो आणि पाच वर्षानंतर फळ झाडांना उत्पादन द्यायला सुरुवात होत असतं. जर अशा पद्धतीच्या दुर्दै दुष्काळ असेल किंवा पाण्याची कमी क कमतरता असेल, अशा वेळेस फळबागाचं नुकसान होत असतं. त्यासाठी शासनाने फळबाग उत्पादकासाठी विशेष काही योजना आखणं ही आजच्या स्थितीसाठी एक काळाची गरज आहे.